दक्षिण सोलापुरातील मनसेचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांनी मॉर्निंग वॉक करणाऱ्यांशी संवाद साधून मतदानाचं आवाहन केलं.
दक्षिण सोलापूर मतदारसंघातील निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रचार जोरात सुरू असून रविवारी पक्षाचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांनी प्रल्हादनगरातील फिटनेस क्लबसह अन्य मैदानांवर मॉर्निंग वॉक करणाऱ्यांशी संवाद साधून मतदानाचं आवाहन केलं. दक्षिण सोलापूर मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांच्या प्रचाराचा धडाका जोरात सुरू आहे. शहर आणि ग्रामीण भागात पहिल्या दिवसापासूनच झालेल्या सभा, पदयात्रा, कॉर्नर बैठकांना मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गावभेटी आणि शहरातील घरभेटी तसंच सोसायट्यांमध्येही त्यांना जोरदार प्रतिसाद मिळत आहे. फटाक्यांची आतषबाजी करून पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन त्यांचं ठिकठिकाणी स्वागत होत आहे. तत्पूर्वी शनिवारी त्यांनी शहरातील डॉक्टर्स, इंजिनियर्स, बांधकाम क्षेत्रातील उद्योजक, व्यावसायिकांशी संवाद साधला. सर्व स्तरातून त्यांना वाढता पाठिंबा मिळत आहे. दरम्यान शहरातील विविध मैदानांवर मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांशी संवाद साधून महादेव कोगनुरे यांनी मतदानाचं आवाहन केलं आणि व्यायाम करणाऱ्या नागरिकांचं कौतुक केलं. अनेक ज्येष्ठ नागरिकही 4 ते 5 किलोमीटर दररोज मॉर्निंग वॉक करत असतात. त्यांच्याकडून आपण प्रेरणा घेतली पाहिजे असं आवाहन महादेव कोगनुरे यांनी युवकांना केलं. मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांमध्येही प्रस्थापितांबाबत नाराजी असून त्यांनी यंदा आमचं मत तुम्हालाच असा शब्द महादेव कोगनुरे यांना दिला. स्वतः महादेव कोगनुरे हे शारीरिकदृष्ट्या फिट असल्यानं असाच आमदार हवा अशी प्रतिक्रिया युवकांनी दिली. आपल्या मतदारसंघात जास्तीत जास्त वॉकिंग ट्रॅक आणि खेळाडूंसाठी अद्ययावत सुविधा देण्याचं आश्वासन महादेव कोगनुरे यांनी दिलं.